सध्याच्या रोगराईच्या जीवनात किंवा मागे तुम्ही अनुभवला आहात की कोरोनाच्या वेळेस किती मोठं संकट आलेलं, अशा वेळेला गाव स्वच्छता होणे ही गरजेची बनली आणि आता ह्या आमच्या
तुवाच मेळच्याक पावनाई पूर्व म्हणेप्रमाणे गाव घर चतुर्सीमा लागणार गावाची देह बाहेर घालून गावकऱ्यांच्या बलावर, मांडणीच्या तेजावर, बाराच्या जापावर पूर्व घंटा सुराज.
फ्रेश मिळेल गावातल्यापेक्षा. गावातलं वातावरण कसं राहील?
इथे आल्यावर कसं सगळे मिळून गप्पा टप्पा करतात. घरी आपापल्या कामात दंग असतात, कुठे कुठे जातात, टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये. इथे कसं एकत्र मिळून सगळे राहतात, एकाशी संवाद साधतात. आणि त्याशिवाय हे ऐतिहासिक गोष्ट आहे की आमच्या रामेश्वर देवस्थानाचं जे हे आहे पूर्वीपासून चालत आले ते, त्याच्यात काहीतरी असं ते चाळेगत वगैरे असते, त्याच्यासाठी ते बाहेर काढतात. त्याच्यासाठी 3 दिवस म्हणजे रोगराई नष्ट होण्यासाठी काहीतरी आहे ते, त्याच्यासाठी मग 3 दिवस गावच्या लोकांना देवाने कौल दिला की मग बाहेर जावं लागतं 15 दिवसांनी.
3 दिवस ती भूतांसाठी देतात, 3 दिवस.
हां, ते 15 दिवस मुदत देतात, ज्यांना जसं जायचं आहे, कुठे बांधायचं आहे, त्याच्यासाठी मग 15 दिवस हे मग धावपळ चालू असते.
तिकडे जायचं नाही.
हे सगळं मना
देवाच्या कृपेने म्हणजे खूप पूर्वजांनी ती parampara सुरू केली, त्यामुळे इथलं आम्हाला दर 5 म्हणजे 3 ते 5 वर्षांनी ही gaon palan होते. यावर्षी ती 12 डिसेंबर 19ला झाली होती. त्यानंतर आता
वडील सुद्धा
अरे वाईट झालं. मग आता तुम्हाला भाऊ किती?
भाऊ एक आणि बहीण एक.
बर. आता आपली रावटी कुठं आहे?
हा, हे समोरच आहे.
आपली रावटी तर बांधलेली कुठं आहे? हेच आपली आहे का हे?
हा, हे याच्याचसाठी आम्ही करण्यात पारंपरिक.
बर. मग तुम्ही इथे किती दिवस झाला आता या रावटीसाठी आलाय?
हा,
हे रावटी बांधायला तुम्ही इथे किती दिवस आलाय?
8 दिवस चालूच आहे. म्हणजे हा मजा म्हणू हे एक त्याची.
होय काय? बर. म्हणजे आवड आहे तुम्हाला ही?
हा, हे आवड आहे.
तुम्हाला मुलं मग?
मला 2 मुलगे, एक मुलगा हा हा मोठा एक सून, ह्याचं लग्न झालं आहे.
बर. बर, हे मोठे आहेत का? बर.
हा, एक नात आहे मला.
मांजर म्हणलं लाडकं दिसतंय.
होय होय होय.
किती फॅमिलीमध्ये तुमचं लोक किती?
6 जण.
बर. काय नाव आहे मांजराचं? दिल्ली. किती वर्ष झालं?
काय 7-8 महिन्याचं असेल.
बरं, आता बाकी अजून काय प्राणी आहेत घरामध्ये जी जो तुम्ही आता घेऊन चाललाय?
कोंबडी आहे तिकडे सोडलेली आहे, तिथे गुरं वगैरे.
बर. आणि बाकी ढोरं
तीच गुरं वगैरे सगळी नेलेली आहे.
नेलेली ढोरं.
हो.
नमस्ते.
नमस्कार, माझं नाव शिवरामेश्वर शेट्टी आहे.
बर.
achara मुक्काम, वरचीवाडी. हा गावपर्यंत जो कार्यक्रम आहे तो इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे यांच्या हुकमाने होतो आणि यावर्षी एक वर्ष पुढे गेला आणि झाला आहे, कारण गेल्या वर्षी देवाने डावा दिला, कौल घेतला जातो, तो कौल उजवा झाला तरच गावातून बाहेर जायचा, डावा झाला तर नाही जायचं. त्यामुळे एक वर्ष पुढे या वर्षी त्यांनी देवदिवाळी दिवशी कौल लावला मानकरी लोकांनी, देवाने आनंदाने कौल दिला पाचवा. त्याप्रमाणे 15 डिसेंबर डिक्लेअर झाली. गावातील सर्व मंडळी, मनुष्य, माणसं, गुरं, कोंबडी, मांजर, पोपट, चिमणी जे काय असेल ते सगळा घेऊन बाहेर पडतात. घरं आज बंद केली, पुन्हा देव जेव्हा कौल लावणार ते त्यावेळी ते 3 रात्री 3 दिवस गेल्यानंतर कौल लावतात. कौल झाल्यानंतर जर डावा कौल झाला तर रद्द, उजवा दिला गाव भरण्याक हुकूम तर त्या दिवशी ते नौबत होते आणि तोप वाजते, देवाची तोप आहे ती लावतात.
बर
आज दुकू दरवाजा बंद करताना तोप लावतात ते, त्याच्यानंतर मग कुलप घातली की परत तुमका उघडता येणार नाही.
बर.
अशी आजपर्यंतची parampara आहे. त्याप्रमाणे सर्व माणसं ही आपली जे काय सुविधा 4 दिवसाक लागतील ते सर्व घेऊन 4 दिवस इकडे गावाशी आपल्या वेशी बाहेर येतात.
तुमचं वय किती?
माझं वय आता 72,
तुम्ही आतापर्यंत किती गावपळण केलेत?
म्हणजे मला वाटतं आता 72चे तीनाचा हे केला तर माका भरपूरच 3 वर्षाने होते.
दर 3 वर्ष होतच होतंय.
फक्त देवाचा कौल झाला तर ते दुसऱ्या वर्षी होते.
म्हणजे असं किती वेळा झालं की बाबा 3 वर्षानंतर चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी असं झालंय का कधी याच्या अगोदर?
तरी पण माका वाटतं नाही नाही, एक वेळ झालेला त्यावेळी पाऊस पडलेलो भयंकर.
बर
61 सालमध्ये अफाट पाऊस पडला देवदिवाळीला.
बर बर बर
आणि एक भुईमुगाची कामगिरी आमची गावठी भुईमुगाची आमची शेंगा काढतो ते चालू होतं, त्यामुळे ते लक्षात राहिला, कारण पाणी एवढं येलं की माणसांच्या जमिनीतील शेंगा वाहून बाहेर गेला, एवढं पाऊस आला मोठा.
बर बर बर
त्यामुळे त्या वर्षीचा देवदिवाळी दिवशीचा डावा कौल झालेला होता आणि त्या वर्षी झाले नाही.
बर बर.
अशी आजपर्यंतची या गावाची parampara आहे.
तुमच्या मंडळी कुठे आहेत?
आता आहे ये गोवा, ही आमची मिसेस, हा मुलगा आता इथे फिरत होता, हा मुलगा
बोलवा की. या इकडे, इकडे या. बसा इकडे. हो या इकडे.
हो, मी पण येणार
असू दे की, चालतंय, हमखास चालतंय.
असंच पाहिजे. मी उभं राहतो.
गौरी आहे, हा भाऊ धाकटा,
उभं होतोय, उभं होतोय.
हा,
भाऊ गॅस चालू.
ही त्याची मिसेस. लाजानू लावा ना, या वाय गो लावू
लावण्या इकडे जरा.
जेव्हा इकडे वा.
तुमच्या कुटुंबामध्ये
हाय रो हाय रो हाय रो हा तर सेव पण हाय रो आधी त्यांच्यामध्ये.
किती लोक आहेत?
आमच्या कुटुंबामध्ये 10 माणसं आहेत आणि माझं कुटुंब अजून संपूर्ण एकत्र आहे.
अरे वा, छान.
मला 3 मुलगे, या भावाला.
बर.
15 डिसेंबरला ही gaon palan होते 2024मध्ये. आणि या कालावधीत आम्ही पूर्ण ग्रामस्थ वेशीच्या बाहेर जाऊन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहतो. तिथल्या ह्याच्यात आम्ही जंगलात त्या रावट्या उभारतो आणि त्याच्यातून एकत्रपणा येतो आमच्यात. आणि महत्त्वाचे म्हणजे आताच्या मोबाईल आणि टीव्हीच्या युगात घरातल्या भावंडांशी बोलायला वेळ नसतो, तो ह्या गावपळणीच्या काळात आम्हाला संवाद साधण्यासाठी म्हणजे एकमेकाशी गप्पा मारण्यासाठी, एकमेकाशी संबंध दृढ करण्यासाठी ह्या गावपळणीच्या माध्यमातून आमचा एक तो कार्यक्रम होत असतो आणि त्याचा उपयोग गावाचं वातावरण व्यवस्थित राहणे. म्हणजे इथे गाव बघितलं तर सर्व धर्मीय या गावात आहेत आणि एकोप्याने राहत आहेत.
ती दोन मुली एक मुलगा धाकट्याला आणि दुसरा आहे तो मुंबईला असतो, त्याला दोन मुलगी एक मुली.
बर बर बर.
असं आमच्या कुटुंबाचं हे आहे.
मग आता आपल्याकडं असे प्राणी काय आहेत का बाबा? कुत्रा, मांजर?
हा, मग हे आहे, मांजर आहे, कोंबडी आहेत, आणलाय मांजर सोडल्याबरोबर
बर, आणलाय त्याला?
कुत्रा नाही, कोंबडी आहे.
पळालं ते.
होय का? बर.
हा, गुरं आहेत.
कोंबडी पण आहे.
हो हो, गुरं आहेत.
बर बर
ते आता परत येणार काय?
कोण येईल येत आता ते खावच्या टायमा येणार, पिशवीत बांधून आणतो, नवीन जाग्यावर येईल ना म्हणून ते पळाली आहे.
बर बर.
संध्याकाळपर्यंत येईल.
तुम्हाला कसं वाटतंय gaon palan? तुमचं माहेर कुठलं?
वारा पडेल.
वाडा पडेल म्हणजे पडेल.
बर परत तुम्हाला gaon palan आवडतं का?
आवडत हो.
तुमच्या तिकडे तुमच्या माहेरी असतं का gaon palan?
नाही नाही, असलं काय नाही.
बर. आवडतं तुम्हाला इथं राहायला वगैरे? हा.
हो.
तोंडान बोल. हो हो,
बर. कसं वेगळं वाटतंय ना?
<laughs> वाटत.
काय नक्की वाटतंय, कसं वाटतंय?
बरं वाटतं, मजा येत.
बर. मग कशा पद्धतीने 3 दिवस घालवता तुम्ही?
मस्त पैकी म्हणजे
काय मला हा
दोरी
ही आमची सूनबाई आहे.
कशा
काम करण्यात वेळ जातो आमचा दिवसभर, जेवण तर बाकी.
बर. बाकी दिवसभर असं?
संध्याकाळ झाली की टाइमपास, डान्स, हे ते काय काय करून
हो, संध्याकाळी की असते काय टाइमपास असतो सगळं.
डान्स असतात मंडळाचे,
भजन करतो.
दिंडी भजन असते, दिंडी
बर.
भजन आहे.
असते.
ना पुरुषांसाठी ठीक आहे, महिलांसाठी काय असतं वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटी असं काय?
यावर्षी दिंडी आहे परत. फुगडी फुगडी घालतात, गाड्या चालवतात, संगीत
काय करतात आम्ही काय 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 ना काय
संगीत.
असं.
खुर्ची.
चालू असतं.
बर बर. तुमचं माहेर?
हिवाळे.
बर.
ही माझी तिसरी गाव पण आहे.
तुमचं, हा मी आता तेच विचारणार तुम्हाला.
तिसरी गाव पण माझी.
तुमचं किती?
हो, पहिली माझी मुलगी तेव्हा 3 महिन्याची प्रेग्नंट असताना मी आलेले.
बर बर
दुसऱ्या गावापर्यंत दोन्ही मुली होत्या माझ्या, लहान असतानाच आलेले.
बर
आणि मी पण आता जॉबलाच आहे, पण मी सुट्टी घेऊन खास गावपळण्यासाठी आले.
बर. अरे वा, तुम्ही जॉबला कुठं करता जॉब?
हिंदळे, devgad साईडला.
खुर्ची घे.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
लावण्या.
जाऊन ये, जाऊन ये बघ, तुझं नाव
लावण्य. बर.
दुसरी गाव पण तुझी.
विचारतात.
त्याच्या मागचा हा उद्देशच आहे. त्यावेळी पूर्वजांनी जे काही रूढी parampara केल्या आहेत त्याच्यातून हा एक संदेश जातो आणि संस्कारही मिळतात की एकत्र राहणे, एकोपा पाळणे, शेजार धर्म पाळणे. आणि या गावपळणीत आम्ही ज्या रावट्या उभारतो त्यात बघितलं तर अनेक कुटुंब एकत्र राहतात, एकत्र स्वयंपाक करतात, एकत्र जेवतात, एकत्र गप्पा गोष्टी करतात, रात्रीचे कार्यक्रम एकत्र होतात, भजनं होतात, फुगड्या असतात किंवा इतर जे फनी गेम म्हणतात ते सगळे कार्यक्रम तिथे एकत्र लोक एन्जॉय करतात. आणि तरुणापासून छोट्या मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत या ह्याच्यात सहभागी होत असतात आणि एकोपा राहतो आणि वयाची बंधनं राहत नाही, सर्वांशी संवाद चांगले होतात. हा या गावपळणीतून एक फायदा आमच्यासमोर येत असतो आणि आम्ही तो आनंदाने साजरा करतो. म्हणजे आम्ही त्या परंपरेत आनंदाने सामील होतो. आता मुंबईचे चाकरमाने यायला येणार आहेत आणि कोणावर जबरदस्ती नसते. आणि याचे म्हणजे गावपळणीचं साल आलं की लोक एवढे उत्सुक असतात की देवदिवाळीला देव कौल देतोय की नाही याबाबत त्यांचे चौकशी सुरू असतात. म्हणजे सकाळपासून फोन चालू असतात की कौल झालो काय, कधी होणार, काय येणार. आणि त्याप्रमाणे दुपारी कौल घेतला झाल्यानंतर कौल झाला की लोकांचा एवढा उत्साह असतो ना, आणि म्हणजे कुठे पळायचं, काय करायचं याचं नियोजन सुरू होतं. म्हणजे 15 दिवस देवदिवाळीपासून हा दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आमचं गाव फुटतो म्हणतात आम्ही त्याला, म्हणजे गावपळण जी सुरू होते त्याला आमच्या इकडे malvan गाव फुटलो असा एक शब्दप्रयोग आहे. आणि तसा तो गाव दुपारी जो काय हे होतं, नौबत वाजते, तोफा लागतात आणि गावाच्या ऐतिहासिक परंपरेनुसार या गावपळणीला आमच्या सुरुवात होते.
गावाची तू ह्याच्या अगोदर येऊन राहिली, तुला आठवत आहे का?
दीदीकडे जा, दीदी.
आठवत आहे? कसं वाटतंय इथं राहायला?
मज्जा.
मजा वाटते ना? काय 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 खेळ खेळतेस इथं तू?
बोला ना.
खूप काय काय म्हणजे नाही, काय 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 तरी काय काय खूप
आता बॅट बॉल घेऊन आली आहे खेळायला.
क्रिकेट, कॅरम.
खेळतेस?
कॅरम, क्रिकेट वगैरे.
होय ना? कोण मम्मा सोबत खेळते का पप्पा सोबत?
मित्र मैत्रिणी.
मैत्रिणी आहेत.
होय काय?
त्यांच्या मैत्रिणी आहेत ना.
बर. तू बा याच्या अगोदर राहिलेली
काय बोल बोल.
ती लहान होती तेव्हा, 1.5 वर्षाची होती त्यामुळे
नाही? तू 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 आलेली याच्या अगोदर गाव पळायला?
आलेली ना.
हा?
ही पहिलीच बोल.
लहान होती.
बर.
तेव्हा थंडी होती.
आपल्या कुटुंबात सगळे एकत्र घ्या की जरा.
या हे शैला इकडे.
इथे एक ना हे की बनवलं आपण मागच्या वर्षीचं आहे.
हा,
आपलं इथं नाव दिलंय ना पूर्ण,
त्याच्यात फोटो आहे सगळे. ये तू आहे राव शैला.
बर
हा आमचा बैल होता.
आपल्या झोपडीला नाव दिलं ना, त्या साईडला आहे बघा, तिकडे या.
बर, नाही ते घेतो अगोदर.
21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही वाढदिवस केला आमच्या.
काढून हय लाव काय होता, एका साईडच होता, उपयोग होत नाही तिकडे.
ना असू दे, काय करूया, तुम्ही तुमच्या भाऊ आहेत ना?
हा?
बंद केलं.
या या इकडे, या की इकडं.
भाऊ भाऊ आहेत.
बंद केलं. अरे
ओ दादा,
बोल आलो.
नाव काय म्हणलं आपलं? कसं?
माझं नाव शिवराम यशवंत शेट्टी.
शेटी आहे. तर आता आपण आहोत आचऱ्याचे रहिवासी शेटी आहे. तर त्याची ही एकत्रित फॅमिली आहे आणि खूप गोळ्या गोविंदांना राहतात असं अगदी त्याच्या बोलण्यावरनं किंवा त्याच्या मुलाच्या एक्सप्रेशनवर जाणवतंय, त्याच्या सुनबाईच्या सुनवरनं बोलण्यावर जाणवत आहे. अगदी ह्या दिदीनं तर हे दुसरं गाव पण केलेलं आहे, तिलाही ते आवडतंय आणि एकंदरीत चांगलं आहे. बरं वाटतं की तुम्ही एवढ्या गुन्ह्या गोविंदांना इथं राहता येताय. आणि याचा उद्देश असा आहे की गावामध्ये जे रोगराई वगैरे पसरते हे पसरू नये. 3 दिवस गाव ओलं जे होतंय, शुद्धीकरण होतंय, ओला पाणी इकडे तिकडे पाणी सांडलं गेलं असतंय, ते सुकलं जातंय.
शुद्धीकरण व्हावं. गावातील शुद्धीकरण व्हावं.
आणि हे खरंच म्हणजे शास्त्रीय दृष्ट्याही चांगलं आहे आणि फार तुमची जुनी parampara आहे. त्याला कुठं अनुसरून श्री रामदेव महाराज जे देवस्थान ट्रस्ट आहे, रामेश्वर ट्रस्ट आहे, ह्यांच्या ज्या तुम्ही श्रद्धेवरती तुम्ही इथपर्यंत येत आहे आणि हे जे प्रथा चालू ठेवले हे खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि कौतुक करण्यासारखं आहे. धन्यवाद. तर ह्याच शेटे कुटुंबाने आतापर्यंत ज्या ह्याने जे गाव पळून गेले आहेत, तर आपण ज्या गाव पण गेले तर यांचे व्हिडिओ फोटो एकत्रित करून लावलेले आहेत. अगदी आठवणीनुसार त्यांनी ताज्या ठेवलेले आहेत, ताज्या ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी आठवण लावलेली आहे मागची. सोबत कोंबडी पण आणलेली आहे, कोंबडी पाळलेली आहे त्यांची. तर खरंच चांगलं आहे. हो, तिकडे जनावर आहेत.
ओके ओके, धन्यवाद थेटे कुटुंब, धन्यवाद. नमस्ते.
नमस्कार.
एक सावलेल्या चेहरा येते. काय गाव आज गावपळ नाही, गाव गाव सगळं पूर्ण बंद झालंय.
हा, पूर्ण बंद झालेलं आहे रामेश्वरा चौकमानुसार.
बर, तुम्ही काय गेला नाही की चाललाय काय नक्की काय?
आता आम्ही आता चाललोय पळून.
तुमचं नाव काय, गाव काय?
शिवाजी मालिक माळी.
बर, मग आता गावी जाणार काय?
गावीच जायचं चाललोय.
अरे वा, बर, मग गाव मध्ये तुम्ही गावी जाणार? कारण आता सगळं निर्मनुष्य झालंय दिसतंय सगळं म्हणलं.
गावी जाणार. निर्मनुष्य आहे.
बर, निर्मनुष्य सगळं दिसतंय म्हणलं तुम्ही एकटंच चालत आलेलं दिसला, म्हणलं चला थांबूया बघूया.
बरं झालं की. उत्तम.
सर कुठं चालले विचारावं.
नमस्कार.
एक सावलेल्या चेहरा येते. काय गाव आज गावपळ नाही, गाव गाव सगळं पूर्ण बंद झालंय.
हा, पूर्ण बंद झालेलं आहे रामेश्वरा चौकमानुसार.
बर, तुम्ही काय गेला नाही की चाललाय काय नक्की काय?
आता आम्ही आता चाललोय पळून.
तुमचं नाव काय, गाव काय?
शिवाजी मालिक माळी.
बर, मग आता गावी जाणार काय?
गावीच जायचं चाललोय.
अरे वा, बर, मग गाव मध्ये तुम्ही गावी जाणार? कारण आता सगळं निर्मनुष्य झालंय दिसतंय सगळं म्हणलं.
गावी जाणार. निर्मनुष्य आहे.
बर, निर्मनुष्य सगळं दिसतंय म्हणलं तुम्ही एकटंच चालत आलेलं दिसला, म्हणलं चला थांबूया बघूया.
बरं झालं की. उत्तम.
सर कुठं चालले विचारावं.